देवाची कृपा कशावर आधारित आहे हे आजचं शीर्षक आहे आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे कृपा. आणि ह्या मालिकेतला आजचा हा पाचवा पार्ट आहे आणि आजचं शीर्षक आहे the only basis for God's grace. देवाची कृपा ही कशावर आधारित आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. आणि ज्यावेळेस आपल्याला कळतं की आपण कोणी त्याच्या कृपेच्या दयेच्या लायक नाही तर शिक्षेच्या लायक आहोत, तरीही तरीही त्याने आपल्यावर कृपा केलेली आहे, त्यावेळेस त्या कृपेला अधिक महत्त्व येतं. आणि आतापर्यंत जे आपण पाहिलं ते थोडक्यात मी रिकॅप घेऊ इच्छितो. कृपा आणि कर्म ह्याच्यातला फरक आपण पाहिला. कृपा म्हणजे जे आपण काही न करता आपल्याला मिळतं ते देवाकडून, आणि कर्म म्हणजे जे काही आपण करून देवापासून मिळवण्याचा प्रयत्न करतो ते. आता लवकरच लेंथ सीझनमध्ये आपण जात असताना अनेकांना असं वाटेल की आपण जर जास्त उपवास केला, जास्त प्रार्थना केली तर अधिक आशीर्वाद मिळतील. परंतु तसा जर आपला विश्वास असेल तर ते तो उपास हा उपास नसून एक कर्म होतो, आणि कर्माने नाही तर कृपेने आपल्याला सर्व आशीर्वाद, प्रार्थनेचे उत्तरं वगैरे मिळत असतात. तर कृपा आणि कर्म याच्यातला फरक आपण पाहिला की कृपा आपण कमवू शकत नाही. आणि त्याच्यानंतर आपण दुसरी गोष्ट जी पाहिली की नियमशास्त्र आणि ख्रिस्त यांच्यातला फरक. योहानकृत शुभवर्तमान पहिला अध्याय आणि सतराव्या वचनात लिहिलेला आहे, कारण नियमशास्त्र मोशेच्या द्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताच्या द्वारे आली. योहान एक सतरा. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस जगात आला त्यावेळेस कृपेचा काळ सुरू झाला, नियमशास्त्राचा काळ संपला आणि कृपेचा काळ सुरू झाला. नियमशास्त्र त्या काळात फक्त इस्रायलासाठी त्या काळापुरतं, प्रभू येशू ख्रिस्त येण्यापुरतं देण्यात आलेलं होतं. आणि त्या नियमशास्त्रामध्ये वेगवेगळ्या विधी, वेगवेगळ्या आज्ञा होत्या आणि ते सर्व संपूर्ण पाळणं हे आवश्यक होतं. नियमशास्त्र हे देवापासून आलेलं आहे, ते एक देवाचं स्टँडर्ड आहे की देवापर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्याकडून आपल्याला काही आशीर्वाद किंवा काही मिळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आणि हे सर्व नियमशास्त्र कोणीही कधी पाळू शकत नव्हतं, म्हणून देवाने वेगवेगळे अर्पणं दिलेले होते की जे अर्पणं पाप झाकतील आणि लोक, देवाचे लोक देवाशी कनेक्टेड राहतील.
नियमशास्त्रही परिपूर्ण होतं. नियमशास्त्र जीवन देऊ शकत नव्हतं, तारण करू शकत नव्हतं. नियमशास्त्रामध्ये शिक्षा होती, परंतु ख्रिस्ताच्या द्वारे कृपा ही उपलब्ध झालेली आहे. नियमशास्त्राची अट होती की सगळं नियमशास्त्र नेहमी पूर्णपणे पाळणं आवश्यक होतं, परंतु प्रभू येशू ख्रिस्त जगात आला आणि देवाची कृपा आपल्याला आणि सर्व जगाला उपलब्ध झाली. नंतर तिसरी गोष्ट जी आपण पाहिली ती ही की कृपा आणि न्याय याच्यातला फरक, की देवाचा न्याय करण्याचं जे स्टँडर्ड आहे, दर्जा आहे, तो अगदी उच्च आहे, परिपूर्ण असा आहे आणि एकाच न्यायाने किंवा एकाच पद्धतीने तो सर्वांचा न्याय करत असतो, मग ते यहुदी असो की विदेशी असो. परंतु कृपा ही आपल्याला त्या न्यायापासून वाचवते. जे न्याय आपल्याला देऊ शकत नाही, न्याय जर केला तर आपल्याला शिक्षा ही ठरलेली आहे, परंतु कृपेमुळे आपण देवाचा न्याय वाचवू शकतो. आज आपण पाहू की देवाची कृपा ही कशावर आधारित आहे, कशा प्रकारे देव कृपा करणारा पण ठरतो आणि यथायोग्य न्याय करणारा पण ठरतो, म्हणजे क्षमा करणाराही ठरतो आणि शिक्षा देणाराही ठरतो. या दोन्ही गोष्टी कशा परिपूर्ण होतात आणि एकाच रीतीने ह्या दोन्ही गोष्टी देवाविषयीच्या परिपूर्ण हो होतात. त्या म्हणजे मानवजातीच्या इतिहासात जी घटना घडली की ज्याच्याद्वारे देवाला मानवजातीवर कृपा करणं शक्य झालं, केवळ न्याय करणं नव्हे. आणि ती घटना होती वधस्तंभावर प्रभू येशू ख्रिस्ताचं अर्पण किंवा वधस्तंभावरील मरण. आता कृपा आणि न्याय याच्यामध्ये जणू काय एक प्रकारचा तणाव किंवा टेन्शन आहे आणि म्हणून अनेकांच्या मनात असा प्रश्न आहे, कदाचित तुमच्याही मनात असेल, की परमेश्वर देव यथायोग्य न्याय करणारा जर आहे तर तो दया आणि कृपा ही कशी करू शकतो? तो शिक्षाही देऊ शिक्षाही देऊ शकतो आणि कृपाही करू शकतो, हे कसं? आणि ह्या देवाचा जो गुणधर्म किंवा देवाचा जो स्वभाव आहे याविषयीचं देवाने स्वतःविषयीचं प्रगटीकरण मोशेला जुन्या करारात जे दिलं त्याच्यावरून आपल्याला देवाचा स्वभाव कसा आहे, म्हणजे देव कसा आहे हे आपल्याला कळतं.
ज्यावेळेस मोशाने इच्छा व्यक्त केली की तुझा गौरव तो मला प्रगट कर, त्यावेळेस परमेश्वराने त्याला एक अनुभव दिला. त्याने परमेश्वराने स्वतःचा स्वभाव किंवा तो कसा आहे हे मोशेला प्रगट केलं. आपण वाचू निर्गमचं पुस्तकाचा चौतीसावा अध्याय आणि वचनं पाच ते सात, Exodus thirty four five to seven. तेव्हा परमेश्वर मेघातून उतरला व तेथे त्याच्याजवळ उभा राहिला आणि त्याने परमेश्वर ह्या नावाची घोषणा केली. परमेश्वराने त्याच्या समोरून जाताना अशी घोषणा केली, परमेश्वर परमेश्वर, दयाळू कृपाळू देव, मंदक्रोध, दयेचा व सत्याचा सागर, हजारो जनांवर दया करणारा, अन्याय, अपराध व पाप यांची क्षमा करणारा, पण अपराधी जनांची मुळीच गय न करणारा, असा तो वडिलांच्या दुष्टाईबद्दल पुत्रपौत्रांचा तिसऱ्या व चौथ्या पिढीपर्यंतही समाचार घेतो. निर्गम चौतीस पाच ते सात. तर या ठिकाणी आपण पाहतो की देवाची कृपा आणि दया आणि देवाची प्रीती आणि देवाचा विश्वासूपणा, तो क्षमा करायला किती उत्सुक आहे, इच्छुक आहे, हे आपल्याला दिसून येतं की देव फक्त शिक्षा करणारच नव्हे, दंड करणाराच नव्हे, तर तो दया व कृपा करणारा आहे, तो विश्वसनीय आहे आणि तो क्षमा करणारा आहे देव आहे. परंतु त्या वचनात असंही लिहिलेलं आहे की तो वाईटाची गय न करणारा, म्हणजे शिक्षा देणारा. आणि देवाची कृपा ही देवाच्या न्यायाशी तडजोड करीत नाही किंवा कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणजे देव जेव्हा क्षमा करतो किंवा कृपा करतो म्हणजे तो त्याच्या न्यायाकडे दुर्लक्ष करतो किंवा न्यायाशी तडजोड करतो असं नाही. स्तोत्र एकोणनव्वद आणि वचन चौदामध्ये स्तोत्रकर्ता काय म्हणतो जरा ऐका. साम एटी नाईन फोर्टीन, नीती व न्याय ही तुझ्या राजासनाचा पाया आहेत, दया व सत्य हे तुझे सेवक आहेत. स्तोत्रसंहिता एकोणनव्वद चौदा, नीती व न्याय तो म्हणतो की हे देवाच्या राजासनाचा पाया आहे आणि दया व सत्य तुझे सेवक आहेत. देवाचं राजासन किंवा सिंहासन हे नीती आणि न्यायावर आधारित आहे. म्हणजे देव जर त्याच्या नीतीपासून किंवा न्यायापासून फिरला, परावृत्त झाला, योग्य न्याय करणारा झाला नाही, तर देवाचं राजासन किंवा देवाची सत्ता ही धोक्यात येते.
देव यथायोग्य न्याय करणार आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण देवाचं देवाचं सत्ता किंवा देवाचं राज्य हे त्याच्या न्यायत्वावर आधारित आहे. नीतिमत्व आणि यथायोग्य प्रकारे केलेला न्याय. आणि जर देवाने हा समतोल राखला नाही तर संपूर्ण सृष्टीत एक प्रकारचा असंतुलन होऊ शकतं, पृथ्वीचं संतुलन हे बिघडू शकतं. आणि म्हणूनच देवाने त्याचं न्यायत्व टिकवणं हे गरजेचं आहे. पहिलं, तो त्याचा स्वभाव आहे म्हणून त्याच्या स्वभावाविरुद्ध तो करू शकत नाही की तो यथायोग्य न्याय करणारा, पापांची किंवा अपराध्यांना शिक्षा करणारा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याने जर तसं केलं नाही तर संपूर्ण सृष्टीत गोंधळ आणि अव्यवस्था ही माजू शकते. आणि म्हणून एक समस्या किंवा एक प्रॉब्लेम असा आपल्या पुढे उभा राहतो की देव एकाच वेळी न्याय करणारा आणि क्षमा करणारा कसा असू शकतो? आणि हा प्रॉब्लेम देवाने स्वतः सोडवलेला आहे. आपल्याला याच्यावर विचार करून तर्कवितर्क करण्याची गरज नाही. एक प्रकारे एकमेव मार्गाने त्याने हा प्रॉब्लेम सोडवलेला आहे आणि तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील अर्पणाच्या द्वारे. ज्यावेळेस वधस्तंभावर प्रभू येशूने आपल्या पापासाठी स्वतःच अर्पण केलं तेव्हा. आणि पाऊल हे सांगतो की मानवजातीचा हा जो प्रॉब्लेम आहे पाप, याचं सोल्युशन किंवा याचा उपाय प्रभू येशूचा वधस्तंभ आहे. देव एकाच वेळी न्याय करणारा आणि क्षमा करणारा कसा ठरतो? रोमकरास पत्र तीन तेवीस ते सव्वीस या ठिकाणी पाऊल काय लिहितो जरा वाचू. रोमकरास पत्र तीन आणि वचन तेवीस, कारण सर्वांनी पाप केलं आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडलेले आहेत. रोमकरास पत्र तीन तेवीस. तर बघा, आपण सर्वजण पापी ठरल्यामुळे, पापी असल्यामुळे आपण देवाजवळ न्याय मागू शकत नाही, कारण न्याय जर मागितला तर पापाचा दंड किंवा शिक्षा ही ठरलेली आहे. परंतु देवाच्या कृपेने आपण त्या शिक्षेपासून, देवाच्या दंडापासून वाचू शकतो. आणि ही कृपा ही विनामूल्य आहे, ती काही करून आपण देवाकडून मिळवू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने जे खंडणी भरून पापाची शिक्षा भोगली त्या वधस्तंभावर, त्याच्याद्वारे ती कृपा सर्व मानवजातीला आज उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
आणि म्हणून पौल पुढे काय म्हणतो जरा वाचू.
Amen.
रोमकरांस पत्र तीन चोवीस ते सव्वीस. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्याद्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात. विनामूल्य हा शब्द अंडरलाईन करा. रोमकरांस पत्र तीन चोवीस म्हणजे प्रभू येशूने जे स्वतःची खंडणी भरून मुक्ती किंवा तारण उपलब्ध केलं त्याच्यावर जे विश्वास ठेवतात ते नीतिमान ठरतात. जरा विचार करा. पुढे वचन पंचवीस, त्याच्या रक्ताने विश्वासाच्या द्वारे प्रायश्चित्त होण्यास देवाने त्याला पुढे ठेवले, यासाठी की पूर्वी झालेल्या पापांची देवाच्या सहनशीलतेने उपेक्षा झाल्यामुळे किंवा दुर्लक्ष केल्यामुळे त्याने आपले नीतिमत्व व्यक्त करावे. म्हणजे पूर्वीच्या काळी तो म्हणतो की देवाने पापाकडे काही काळ दुर्लक्ष केलं, ठराविक काळापर्यंत दुर्लक्ष केलं, आणि मग तो म्हणतो की त्याने आपले नीतिमत्व व्यक्त करावे, म्हणजे आपले नीतिमत्व सांप्रत काळी असे व्यक्त करावे की आपण नीतिमान असावे आणि येशूवर विश्वास ठेवणाऱ्याला नीतिमान ठरवणारे असावे. म्हणजे काय? म्हणजे हे की प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण, प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व मानवजातीचा प्रतिनिधी म्हणून मनुष्य रूपाने जगात आला. सर्व मानवजातीच्या पापाची शिक्षा त्याने स्वतःवर घेतली, तो दंड भोगला, देवाचा क्रोध स्वतःवर घेतला आणि सर्व मानवजातीला पापांची क्षमा किंवा मुक्ती ही उपलब्ध करून दिली, विनामूल्य उपलब्ध करून दिली. आणि देवाने हे ठरवलं की जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण हे माझ्या ऐवजी झालं, माझी शिक्षा त्याने भोगली असा विश्वास धरील त्याला मी नीतिमान ठरवेल. हे पाऊल या ठिकाणी सांगतो.
Amen.
आणि म्हणून ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्ताने जे केलं ते त्याच्यासाठी नाही तर आपल्यासाठी केलं, आपल्या ऐवजी केलं, आपलं स्थान त्याने घेतलं, आपली शिक्षा त्याने भोगली, असा विश्वास ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस आपण देवापुढे नीतिमान ठरतो, असं पौल रोमकरांस पत्र तीन आणि सव्वीस मध्ये म्हणतो. जरा विचार करा.
Amen.
आमेन. आता प्रायश्चित्त ह्या शब्दाचा अर्थ आहे ॲटोनमेंट, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने जे स्वतःचं अर्पण केलं त्या अर्पणाने पापी माणसाचा किंवा पापी मानवजातीचा पवित्र देवाशी समेट झाला. रेकन्सिलिएशन म्हणजे पापी व्यक्तीचा समेट पवित्र देवाशी प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे होतो. देवाबरोबर शांती होते, पापामुळे झालेलं वैर नाहीसं होतं.
आता पूर्वीच्या काळामध्ये जुन्या पिढ्यांमध्ये तो म्हणतो की देव यथायोग्य न्याय करणारा होता, पापाची शिक्षा देणारा होता. पण हे कसं? ती शिक्षा जरी त्याने लोकांना दिली त्यांच्या पापाबद्दल, परंतु देव संतुष्ट झालेला नव्हता. कारण देव त्या घटनेची त्या घटकेची वाट पाहत होता की ज्यावेळेस त्याचा पुत्र जगात येऊन स्वतःचं अर्पण देवाला करेल. तोपर्यंत वेगवेगळ्या पशुपक्ष्यांच्या रक्ताने पाप झाकली जात होते. हे वेगवेगळे अर्पण पशुपक्ष्यांचे होते, माणसांचे नव्हते. परंतु प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र एक दिवशी माणूस म्हणून, मनुष्य म्हणून पापी माणसाची शिक्षा भोगेल, तेव्हा देवाचा न्याय होऊन, तेव्हा देव त्याला शिक्षा देऊ देव संतुष्ट होणार होता. म्हणून त्या दिवसाची तो परमेश्वर वाट पाहत होता. आणि ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावर मरण झालं त्यावेळेस त्याने देवाचं न्यायत्व पूर्ण केलं. म्हणजे पापाची शिक्षा जी आपल्याला मानवजातीला मिळायला पाहिजे ती देवाने त्याला दिली. प्रभू येशूने ती शिक्षा भोगली, म्हणून देव न्यायी ठरला. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण आपल्या ऐवजी आपल्यासाठी झाला विश्वास धरील त्याला नीतिमान ठरवणारा ठरला. म्हणजे वधस आमेन म्हणजे वधस्तंभाच्या द्वारे वधस्तंभावर देवाचा न्याय किंवा देव यथायोग्य न्याय करणार आहे, शिक्षा देणार आहे पापाबद्दल, हे पण सिद्ध झालं.
Amen, amen.
आणि देव पापांची क्षमा करणारा पण आहे, कृपा करणारा आहे, हे सिद्ध झालं. त्या वधस्तंभाच्या द्वारे कृपाही उपलब्ध झाली. आता प्रभू येशू ख्रिस्त जगात येण्यापूर्वी देवाने लोकांच्या पापांची क्षमा केली, परंतु त्याचा न्यायत्व किंवा त्याची शिक्षा ही परिपूर्ण नव्हती. त्याने त्यांच्या पापाकडे उपेक्षा केली किंवा दुर्लक्ष केलं असं पौल म्हणतो. त्याने पूर्ण शिक्षा त्यांना दिलेली नव्हती. ती पूर्ण शिक्षा ही प्रभू येशू ख्रिस्त एक दिवशी जगात येऊन भोगणार होता. आणि ज्यावेळेस तो वधस्तंभावर मरण पावला त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने पापाची शिक्षा भोगली. म्हणून रोमकरांस पत्र तीन आणि सव्वीस मध्ये पौल असं लिहितो की म्हणजे आपले नीतिमत्व सांप्रतकाळी असे व्यक्त करावे की आपण नीतिमान ठ असावे आणि येशूवर विश्वास ठेवणाऱ्यालाही नीतिमान ठरवणारे असावे.
म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला शिक्षा दिली, त्याने जी शिक्षा भोगली पापांची, देव नीतिमानही ठरला, न्याय करणाराही ठरला आणि जो प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवील त्याला क्षमा करणारा, त्याच्यावर कृपा करणाराही ठरला. आणि अशा प्रकारे हा प्रॉब्लेम देवाने सोडवलेला आहे की पापी माणसाचा पवित्र देवाशी समेट या प्रकारे होऊ शकतो. देव त्याचे त्याचा न्याय तो मेंटेन करतो, राखून ठेवतो, परंतु त्या न्यायत्वाशी तो कोणत्याही प्रकारची तडजोड किंवा कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचं पाप स्वतःवर घेतलं. त्याच्या मृत्यूने, त्याच्या रक्त सांडल्याने, अर्पणाने देव संतुष्ट झाला. देवाचं न्यायत्व हे संतुष्ट झालं आणि देवाची कृपा त्या वधस्तंभाच्या द्वारे आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आणि हा पवित्र शास्त्राचा संदेश आहे, ही सुवार्ता आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त जे जगात येऊन करणार होता त्याची भविष्यवाणी, ते चित्र अगोदरच जवळजवळ सहाशे वर्षापूर्वी यशया संदेष्ट्याने सांगितलेलं होतं. यशया संदेष्ट्याच्याद्वारे परमेश्वराने हे कळवलेलं होतं की प्रभू येशू ख्रिस्त जे करील ते काय करील, इस्रायलचा मसीहा ज्यावेळेस येईल तेव्हा. आपण वाचू यशयाचं पुस्तकाचा त्रेपन्नावा अध्याय आणि वचनं चार ते सहा. यशया त्रेपन्न चार ते सहा या ठिकाणी काय लिहिलं जरा बघा. इथं असं लिहिलेलं आहे, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले, तरी त्याला ताडण केलेले, देवाने त्यावर प्रहार केलेले व त्याला पीडिलेले असे आम्ही त्याला लेखिले. खरे पाहिले असता तो आमच्या अपराधामुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मामुळे ठेचला गेला. आम्हाला शांती देणारी अशी शिक्षा त्याला झाली आणि त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झाले. आम्ही सर्व मेंढराप्रमाणे बहकून गेलो होतो, आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरला होता. अशा आमच्या सर्वांचे पाप परमेश्वराने त्याच्यावर लादले. यशया त्रेपन्न चार ते सहा. म्हणजे तो म्हणतो की आमच्या सर्वांचे पाप त्याच्यावर लादले, म्हणजे त्या वधस्तंभावर प्रभू येशूने आदला बदल केली. आपलं जे वाईट ते त्याने घेतलं, त्याचं जे चांगलं ते आपल्याला उपलब्ध करून दिलं.
आपले पाप त्याने घेतले, क्षमा उपलब्ध करून दिली. आपले रोग वाहिले, आरोग्य उपलब्ध करून दिलं. आपलं मरण सोसलं, जीवन उपलब्ध करून दिलं. म्हणजे त्याने पापाची शिक्षा भोगली. तो म्हणतो की तो आमच्या अपराधामुळे ठेचला गेला, त्याच्यामुळे नाही, तर हे आपल्यामुळे झालेलं आहे. आणि त्याने जे केलं त्याच्या अर्पणामुळे देव आपल्याला क्षमा, शांती आणि समेट हे उपलब्ध करून देऊ शकतो. आता देवाची शांती किंवा देवाबरोबर शांती होण्यासाठी देवाच्या कृपेची गरज असते. आणि कृपा आणि शांती, जेव्हा कृपा आपल्याला उपलब्ध होते, जेव्हा देवाची कृपा आपल्यावर होते, त्याच वेळेस आपल्याला देवाची शांती मिळू शकते. आता हे सुंदर चित्र देवाचं न्यायत्व आणि देवाच्या दयेचं एकाच वेळेस कसं प्रगट झालं, हे चित्र आपल्याला स्तोत्र पंच्याऐंशी वचन दहा आणि अकरामध्ये वाचायला मिळतं. स्तोत्र पंच्याऐंशी दहा आणि अकरा, Psalm eighty five ten and eleven या ठिकाणी स्तोत्रकर्ता असं लिहितो, दया व सत्य ही एकत्र झाली आहेत, नीती व शांती यांनी एकमेकींचे चुंबन घेतले आहे. परत एकदा ऐका, दया व सत्य ही एकत्र झाली आहे, नीती व शांती यांनी एकमेकींचे चुंबन घेतलेले आहे. पृथ्वीतून सत्य बाहेर पडत आहे, स्वर्गातून नीतिमत्व अवलोकन करीत आहे. आता देवाचं नीतिमत्व किंवा न्यायत्व आणि देवाची दया ही एकमेकांची ही एकाच वेळेस कुठे प्रगट झाली? नीती व शांतीने एकमेकांचे चुंबन कुठं घेतले? प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावर. त्या ठिकाणी देवाची दया आणि सत्य एकत्र झाली. त्या ठिकाणी देवाचा दंड किंवा न्यायत्व हे प्रगट झालं की जेणेकरून मानवजातीला देवाची दया आणि कृपा ही उपलब्ध व्हावी. आणि देवाची कृपा ही नेहमी सत्याबरोबर, सत्यासोबत आपल्याला मिळत असते. आणि आपण किंवा मानवजात ही पापी आहे ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. म्हणूनच एवढं मोठं अर्पण प्रभू येशूला करावं लागलेलं आहे. आणि सत्य हे आहे की देवाचं सत्य, देवाचं न्यायत्वाचं समाधान होणं आवश्यक होतं आणि ते समाधान वधस्तंभाच्या द्वारे प्रभू येशू ख्रिस्ताने केलेलं आहे.
ज्यावेळेस देवाचं सत्य आणि देवाचं न्यायाविषयी देवाचं समाधान झालं, त्याच्यानंतर देवाने त्याची दया आणि कृपा ही मानवजातीला तुम्हाला मला उपलब्ध करून दिली. किती विशेष आहे.
Amen.
त्या वधस्तंभाच्या द्वारे आपल्याला दया आणि कृपा ही उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून स्तोत्रकर्ता काय म्हणतो जरा ऐका. दया व सत्य एकत्र झाली आहे, नीती व शांती यांनी एकमेकांचे चुंबन घेतले आहे. पृथ्वीतून सत्य बाहेर पडत आहे, हे सत्य आहे. स्वर्गातून नीतिमत्व अवलोकन करीत आहे. आणि ह्या आणि अशा रीतीने देव यथायोग्य न्याय करणारा, पापाची शिक्षा करणाराही ठरला आणि मानवजातीवर दया आणि कृपा करणाराही ठरला. आणि हे ही सुवार्ता आहे, हा वधस्तंभाचा संदेश आहे की देवाचं न्यायत्व आणि देवाची कृपा ही दोन्हीही वधस्तंभाच्या द्वारे ही आपल्याला उपलब्ध आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपली शिक्षा भोगलेली आहे, म्हणून जे ख्रिस्त येशूवर विश्वास ठेवतात त्यांच्यावर न्याय निवाड्याचा प्रसंग नाही. जगाचा न्याय होणार आहे, पण तुम्ही आणि मी जर त्याच्यावर विश्वास ठेवणारे आहोत तर आपल्यावर न्यायाचा प्रसंग नाही. आपण न्यायातून पार गेलेले आहोत. तर आज आपण इथेच थांबू आणि ही संदेश मालिका सुरू राहील आणि पुढच्या भागामध्ये आपण पुढच्या आठवड्याच्या हे पाहू की ही कृपा वधस्तंभाच्या द्वारे आज आपल्याला कशी मिळू शकते, कसं आपण त्या कृपेचा स्वीकार करू शकतो. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.